जेवढी प्रसिद्धी मिळते तेवढी टीकाही होणार. मग ते कोणतं कार्य असो की कोणती योजना असो, प्रसिद्धी मिळाली, एखाद्या गोष्टीला प्रसिद्धी मिळाली की समजून जायचं की टीका होणार आहे. लाडकी बहिण योजना ही योजना म्हणजे महायुतीच्या विजयामध्ये खारीचा वाटा असलेली योजना. एवढंच काय तर महायुतीच्या गळ्यातला मणी म्हणजे लाडकी बहिण योजना आहे. आता जेव्हापासून ही योजना लागू झाली तेव्हापासून वेगवेगळे प्रश्न, वेगवेगळे संभ्रम या योजनेबाबत निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. आता विरोधी पक्ष म्हणजे त्यामध्ये महायुती असो किंवा अन्य विरोधी पक्ष असो, ते तर टीका किंवा ते आशंका तर व्यक्त करताच आहे, परंतु सध्या अशी परिस्थिती आहे की सत्तेमधील मोठमोठे नेते सुद्धा या योजनेबाबत संभ्रम निर्माण करताना दिसत आहे. या योजनेबाबत भरपूर प्रश्न उपस्थित झालेले आहेत. सध्या जर आपण बघितलं, सध्याची परिस्थिती जर बघितली तर भरपूर प्रश्न उपस्थित झालेले आहेत. पहिलाच प्रश्न जर आपण बघितला तर 2100 कधी होणार, 1500चे 2100 कधी होणार? महायुतीनं आश्वासन दिलं होतं की जर सत्ता आली तर 1500चे 2100 करणार, तर 2100 कधी होणार आता? दुसरा प्रश्न जर आपण बघितला तर किती महिला अपात्र ठरणार? तिसरा प्रश्न जर बघितला तर ही लाडकी बहीण योजना अत्यंत महत्त्वाचं, फार संभ्रम निर्माण होतोय हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा म्हणजे लाडकी बहीण योजना बंद तर होणार नाही ना? तर भरपूर असे प्रश्न निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. तर आता स्वतः अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संपूर्ण प्रश्नांवर जो संभ्रम निर्माण होतो त्याच्यावर संपूर्ण गोष्टींवर एक स्पष्टीकरण, या संपूर्ण टीकेवर एक स्पष्टीकरण दिल्याचं समोर येत आहे. अजित पवार यांनी संपूर्ण गोष्टी स्पष्ट केलेल्या दिसत आहे. अजित पवार या संपूर्ण या संदर्भात म्हणाले, मी तुम्हाला छातीठोकपणे सांगतो, उद्याची 5 वर्ष आपल्या हातांमध्ये आहे. आपण कुठल्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना बंद करणार नाही. मला थोडा ताळ होतोय, परंतु मी त्यातून मार्ग काढलेला आहे. पुढं काय, कशा पद्धतीनं, केव्हा वाढ करायची, परिस्थिती पाहून मी तो निर्णय घेणार. मी परवा सभागृहात पण सांगितलंय, सगळं सोंग करता येतं, मात्र पैशाचं सोंग करता येत नाही. 45,000 कोटी रुपये, 45,000 कोटी रुपये वर्षाला आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना देतोय. तर असं उत्तरच एक प्रकारे आपण या संपूर्ण प्रश्नांवर उत्तरच म्हणू. अजित पवार यांनी संपूर्ण प्रश्नांवर जो संभ्रम निर्माण होतोय, जे प्रश्न निर्माण होत आहेत त्या संपूर्ण गोष्टींवर स्पष्टीकरण दिलेलं आहे. तर लवकरच लवकरच 1500चे 2100 रुपये होण्याची शक्यता दिसतीये. लवकरच या संदर्भात घोषणा होण्याची शक्यता दिसतीये. अजित पवार यांच्या वक्तव्यावरून हे स्पष्ट होताना दिसतंय की लवकरच 2100 रुपयाची घोषणा होऊ शकते. परंतु त्याचबरोबर हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की या योजनेमध्ये, लाडक्या बहीण योजनेमध्ये किती महिला, किती लाभार्थी अपात्र ठरणार, लवकरच त्याबाबतचा आकडा समोर येताना दिसतोय. तर तेही पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, लाडकी बहीण योजना 1500चे 2100 रुपये कधी होणार?
अपात्र महिला किती प्रमाणात ठरणार हे तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपलं चॅनल. धन्यवाद.